तशी परिस्थिती माझी लहानपणी मग खूपच बिकट होती. बिकट म्हणजे ओरिजिनल गरिबी होती, ओरिजिनल भिकारीपणा होता. कारण सांग आता वडील दारू पेत होते, कमवणारं कोण नव्हतं. आईनं रोजगार लोकांच्यात केला तर वडिलांनी तिथले पैसे उचलायचे आणि पिऊन यायचं. मग त्यावेळेस एवढा त्रास सहन करावा लागायचा. जरशा गाई विकत घेतलेल्या होत्या, मामाने काही मदत केली ती. मग जेव्हा आम्ही जरशा गाई घेतल्या होत्या ना, तर त्यावेळेला शाळेत जायचं म्हणलं ना आम्हाला, तर आई लोकांच्यात रोजानं जात होती, त्यामुळं जरशा गाई नेऊन शेतात बांधायच्या बांधाला आणि मग पेपर द्यायला शाळेत जावं लागायचं. आणि मग आता पहिलं कच्चे रस्ते होते आणि मग नवीन डांबरीकरण चालू होतं रोडचं आणि बस एकच असायची, पण तिच्या पासला ना तिकटाला पैसे नसायचे. आता आम्हाला खायला पैसे नव्हते तर पास आणि तिकटाचं कोण बघायले. आणि मग ती नवीन डांबरीकरण झालेलं पायाला ती डांबराला असे फोडं येतात बघा असे उन्हामुळं, मग ती पायाला चटके बसायचे. आता पायाला चटके चप्पलच नसायचं ना पायाला. मग आम्ही उकंडेवर, उकंडा माहिती आहे का तुम्हाला, उकिरडा, उकंडेवर चप्पल हुडकायचा की जर कुणी तर, आणि चप्पल सापडला तर दोन्ही एकाच पायाचे सापडायचे, पण आम्हाला त्याचा काही फरक नाही, आम्ही असं लाजायचो नाही. दोन्ही एकाच पायाचे सापडलेले चप्पल ह्या एक पायात आणि त्या एक पायात घालून जायचो. आणि आता काय म्हणतात की मरणाचं घरात आहे, तीच नाही. खायला अन्न नसायचं, शाळेत वह्या पुस्तकं नसायचे, लोकाचं पुस्तक आणायचं, रात्री दिव्याच्या ह्याच्यावर अभ्यास करायचा, दिव्या चिमणी लावून. म्हणजे खूप बिकट परिस्थिती.